नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे गाजराचा हलवा.
नमस्कार मित्रांनो, आज बनवणार होते मी गाजराचा हलवा.
तुम्हाला बघायचा का
सहा वाजता बाजारात गेले. बाजारातून येता येता मला सात साडेसात वाजले.
की एवढा राडा कुणाच्या घरी असं? हे बघा, हे गाजर किसून
तोपर्यंत आल्यावर मी गाजर किसून घेतले. आणि हे करणं करायचं म्हटलं ना तर एवढा राडा होतो, एवढा राडा होतो ना घरात.
त्या बघू शकता
तुम्ही बघू शकता किचनची काय अवस्था झाली. थोडं काही करायचं म्हटलं तरी किचनचा पूर्ण गोंधळ माझ्या उडून जातो. खूप गरम होत होतं, आबाळ पण आलेलं होतं.
हे बघा माझ्याकडं. आणि हे बघा,
बाजारातून जाऊन मी भाजीपाला आणला थोडासा, बटाटे, पालक वगैरे आणि गाजर दिसले स्वस्त होते म्हणून मी घेतले गाजर.
भाजीपाला घेऊन आले बाजारातून, गाजर घेऊन आले, गाजर खिसलेत आणि तुम्हाला दाखवते आता मी.
म्हणलं आज गाजरच्या हलव्याचा प्लॅन करावा. मला काही येत नाही, मी पण इ ह्याच्यात बघून रेसिपी बघितली, यूट्यूब जिंदाबाद रेसिपी बघितली आणि मग बनवायला घेतला मी गाजरचा हलवा. गाजरच्या हलव्यासाठी त्याला तूप ॲड करावं लागतं. पहिल्यांदा मी त्याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं. एक पॅकेट आणलं होतं तुपाचं वीस रुपयाचं. तुम्ही बघा मी तूप ॲड केलेलं याच्यात. आणि अर्धा किलो गाजर ते खूप दिसले, परत एक फुल भरून खिसले, परंतु त्याचं हलवा बघू शकता का एवढा एवढा छोटासाच, दोन माणसं खातील एवढाच झाला होता. मी पहिलं तर तूप टाकलं आणि मग त्याच्यामध्ये ॲड केलं गाजर खिसलेलं.
दूध दाखव मी कसं करते ते दाखव.
करायचं म्हटलं करायला काही जास्त वेळ लागत नाही, परंतु करायलाच म्हटलं तर अगोदरच प्लॅन करावा लागतो. त्याच्यामध्ये एक ग्लासभर दूध म्हणजे दोन कप दूध ॲड करावं लागतं. पहिलं तूप टाकून एक दोन तीन मिनटं परतून घेतलं. तुम्ही बघा दोन कप मी दूध त्याच्यात ॲड केलं. आणि तुम्ही कसं बनवतात गाजरचा हलवा मला पण सांगा. जसा मला येतोय तसा मी बनवला. आणि त्याच्यामध्ये ते आधी हलवून घेतलं दूध टाकून. मग म्हटलं खायचं बाजूला पण करायचंच खूप. ह्याच्यात दूध पावडर थोडी ॲड केली आणि इलायची पावडर ॲड केली, तुम्ही बघू शकता. आणि हे ड्रायफ्रूट थोडे थोडे कट करून घेतले होते, काजू बदाम मी हे ॲड करून घेतलं आणि चांगलं परतून घेतलं दोन तीन मिनटं. हे परतून घेतल्यावर बघू शकता तुम्ही ह्याला कसा कलर आला आहे.
माझ्याकडे दाखवा.
यातलं दूध बीत टाकलेलं पूर्ण आटून घेतलं आणि मग मी ड्रायफ्रूट टाकलं.
आपण यात ॲड करणार आहे काजू, बदाम आणि
ड्रायफ्रूट टाकलं आणि एक फुलपात्र भरून साखर घेतली आणि ती साखर ॲड केली.
एक वाटी साखर.
आणि आपला गाजरचा हलवा अजून दोन मिनटं ज मंद आचेवर ठेवला. बघा तुम्ही बघू शकता कसा झाला आहे.
माझ्याकडे दाखव.
तर या खायला गाजरचा हलवा. आणि तुम्ही कसा बनवतात हे मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.